मराठी आत्ता श्री मनोहर चारंगे पाटील यांच्या समर्थनार्थ या रास्तारोगाच आयोजन करण्यात आलं होतं खरंतर ज्या वेळेस आम्ही सकाळी बार्शी येत होतो त्यावेळेस असं वाटलं होतं की पाऊस आहे पावसामध्ये आज काय रोको आंदोलन होऊ शकणार नाही परंतु वयराच्या एकजुकीला खरंच मी सलाम करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज्यावरती उभारलाय खरंच मराठा समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला कळलं की मराठा आरक्षणाची ने दग नेमकी आहे आणि मनोज तरंगे पाटील हे नेमकं आपल्या लेकराबाळ्यासाठी काय करतायत याची दग इथं उभारलेल्या सर्व मराठा बांधवाला आहे म्हणून भर पावसात देखील मराठा समाज आज रस्त्यावरती उतरलाय हा रस्त्यावरती उतरलेला मराठा समाज जोपर्यंत सरकारला आता सरकार जाग व्हायला पाहिजे पण पावसामध्ये मराठा समाज रस्त्यावर उभारलेला आहे मी उपस्थित सर्वांना विनंती करतो की मराठ्यांचा योद्धा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे विदाऊट काय खाता पिता अन्नाचं कण त्यांच्या पोटात नसताना देखील ते आपल्यासाठी लढत गरे आहेत तर आपण आपला दिवसातला एक तास वेळ काढून समाजासाठी देऊ शकत नाहीत का असं आपण प्रत्येकाने आपल्या मनाला विचारलं पाहिजे खरं तर गेले चार दिवसापासून सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं आपण एक बार्शी शहरामध्ये घेतली होती आणि तिथंच आपण सर्व मताने एक निर्णय घेतला होता की प्रत्येक बार्शी शहरातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक ता गावामध्ये अशा पद्धतीचा साखळी उप साखळी पद्धतीचा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे काल बार्शी येथे पोट चौकामध्ये देखील असेच सर्व मराठा बांधव एकत्रित येऊन असाच रास्ता रोको करण्यात आला होता आणि कालच तिथल्या पोट चौकामध्येच वैरागीतील रास्ता रोक जाहीर करण्यात आला होता आणि थोड्या कालावधीमध्ये देखील वैरागकरांनी त्याला प्रतिसाद दिला त्याबद्दल देखील मी सर्व वैरागकरांचं इथं अभिनंदन अभिनंदन करतो तसंच हे सगळं ही न थांबता उद्या बारा जून दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता उद्या सकाळचं जे काय रास्ता रोको आंदोलन आहे ते बारशी तालुक्यातील खांडवी या गावामध्ये <coughs> तिथील आंदोलन होणार आहे ज्या बांधवांना त्या सर्व बांधवांनी उद्या होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनाला खांडवी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपलं मनोगत थांबवतो जे, जे शिवराय माशी तालुका सकर मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जलांगे पाटील यांच्या समर्थनार्थ कालपासून रस्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे काल बार्शी येथे होतात मनोज जहरांगे पाटील यांच्या पाठिंबा म्हणून बार्शीच्या इथं रोको आंदोलन केलं आज वैराट मध्ये जो वैराट भाग हा अतिशय जागा आहे आणि अतिशय जिवंत असा भाग आहे अशा भागामध्ये आज सगळं मराठा समाजवासीच्या वतीनं हे जास्त लोकांचा सुरू होत आहे मराठा बांधवारो आणि सर्व बांधवारो आपल्या सर्वांना माहित आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेले वर्षभर आपला मराठा योद्धा मनोज रांगे पाटील हे उपोषण करता आहेत त्यांनी जीव धोक्यात घालून सुद्धा उपोषण केलं आहे त्याला समर्थन देण्यासाठी आपण हा मोर्चा आपला राष्ट्रोप केला आहे माधवानो मराठ्याची ताकद गेली गेली पन्नास वर्ष प्रत्येक राजकीय पक्षानं प्रत्येक राजकीय पुढाऱ्यानं आपल्याला जोडवत ठेवणं आपली फसवणूक केलेली आहे परंतु मनोजराजे पाटील पुढे आल्यामुळं आपल्या समाजाला कुठवी सर्टिफिकेट मिळाले लाखो लोकांना सर्टिफिकेट मिळाले दाखले मिळाले त्यामुळं आपल्या मुलाचं शिक्षण नोकऱ्या या होती शिक्षण मिळेल परंतु अजून सुद्धा आपली मागणी पूर्ण झालेली नाही सन्मान्य मनोजराजे पाटलांची मागणी जी आहे तर ती सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी आपण सर्वजण आहोत राजकारणाला वाटायचं की मराठा समाज एकत्र येत नाही त्यांच्यात एकी होत नाही परंतु तुम्हाला माहित आहे की लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपण दाखवून दिले की मराठा समाज हे होऊ शकतो मराठा समाज काय करू शकतो त्याच्यामुळं आपण आपली जी एक आहे ते लोकांना कळलेले आहे सांगायचं सर्व राजकीय लोकांना सांगायचंय मराठी मराठा समाज ताकद किती आहे हे लोकांना कळले आहे सगळ्या लोकांना कळले आमदार खासदार ज्या लोकांना माहिती आहे समाज किती आहे त्याची ताकद किती आहे तसे ठेवावं सर्व पक्षाने लक्ष ठेवावं ये तो काय माहितीये का आपण येकी है तो जाकी है एक ट्रेलर है मराठा समाजाने मराठा मराठा

आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या ला न्याय मिळण्यासाठी ने आज पाचवा दिवस आहे पाचवा आंदोलन आहे चौथा दिवस आहे पाचही पाहता आपल्या मराठा समाजाचा सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजेभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जनके पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जनके पाटलाकर जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रति प्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे तरी आपण सर्वांनी मिळून त्या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचं आभार मानतो पोलीस स्टेशनने मी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या बुद्धीनं निवेदन पवारसाहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सरकार साहेबांनी स्वीकारावं आमच्या मागण्या शासनापर्यंत आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय म्हणून आपण या ठिकाणी आला याबद्दल सर्वांचे आभार मान असे आता मोठ्या मनानं ह्यावेळेस सहभाग घेतला त्यांचं वैयक्तिक मी आभार मानतो नमस्कार भगत आपली जलबीमा दे बाकी पुढ दे साहेब आमचं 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 बोलय समोर पूर्ण आहे पूर्ण आहे नाही पूर्ण आहे पूर्ण आहे नमस्कार समाग अध्यक्ष मराठो नाथ मराठा एक मराठो नाथ मराठा जय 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 जय